परभणी लोकसभा मतदारसंघ हा यामध्ये जायकवाडी प्रकल्पाचं सगळ्यात जास्त लाभक्षेत्र समाविष्ट आहे आणि या जायकवाडी या प्रस्थापित पक्षांना परभणी जिल्ह्याच्या विकासाचं काहीही करायचं नाही पासून मी सातत्यानं लढा करतोय आणि जे जायकवाडीच्या पाणी हक्काबद्दल पिटिशन चाललं त्याच्यामधला एक महत्त्वाचा पिटिशनर इंटरव्हेनर म्हणून मी त्या ठिकाणी आहे आणि माझ्याच प्रयत्नामुळं जायकवाडीच्या जेव्हा जेव्हा जायकवाडी प्रकल्पामध्ये 65%पेक्षा कमी पाणी असेल तेव्हा तेव्हा वरच्या धरणातून पाणी सोडण्याची तरतूद ही कायदेशीर तरतूद अस्तित्वात आली आणि ही तरतूद न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयाने देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यामुळं तो एक केस लॉ बनलेला आहे. त्यामुळं मराठवाड्याच्या पाणी प्रश्नाकरता एक हक्काची बाजू मी या ठिकाणी लढवलेली आहे आणि यापुढे देखील लढवत राहील. शेतीच्या पाण्यावरती हल्ला हे मोदी सरकार धोरण राबवत आहे. G20च्या डिक्लरेशनमध्ये या ठिकाणी ते जाहीर करतात की महानगरांचा विकास करणं हे सरकारचं धोरण आहे. या महानगरांसाठी लागणारी वाळू असेल, पाणी असेल, म्हणजे 5 लाख ग्रामीण भागात मध्ये ना नेस्तनाबूत करणं हेच त्यांचं धोरण आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी माझी मागणी आहे की महानगरांसाठी एक वेगळा कायदा करण्यात यावा ज्यामध्ये त्यांनी घेतलेल्या पाण्याचं रिसायकल करून पाणी वापरणं बंधनकारक या महानगरांना केलं पाहिजे. महानगरांनी आपल्या पिण्याच्या पाण्याची गरज ही कमी केली पाहिजे. सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाण्याचा पुनर्वापर केला पाहिजे. हा कायदा यासाठी संसदेमध्ये आम्ही निश्चितपणानं आग्रह त्या ठिकाणी धरणार आहे. कोणी नाही मांडलं तर मी पर्सनल बिल त्या ठिकाणी मांडेल हे मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण शहरांची जी काही रचना आहे ही एक अत्यंत परावलंबी अशा प्रकारची बनलेली आहे. कोविड काळामध्ये आपल्याला लक्षात आलं की महानगरांची रचना ही जगायला असुरक्षित बनलेली आहे. संतुलित विकास करणं हे आपलं पहिलं उद्दिष्ट त्या ठिकाणी असलं पाहिजे. पर्यावरण स्नेही हा विकास असला पाहिजे. त्यासाठीच्या विकास नीतीच्या संकल्पना आम्ही पुढे रेटू. परंतु ज्या प्रकारे समृद्धी महामार्ग आणि असे महाकाय प्रकल्प जे राबवले जात आहेत, बुलेट ट्रेन असेल किंवा समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ, हे जे आहेत हे विकास नाही आहे, तर हे लोकांवरती फिरवला जाणारा हा वरवंटा आहे आणि कॉर्पोरेट कंपन्यांचा धंदा वाढवण्याचा हा प्रकार आहे. या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो, World Bank prescribed investment plans जे आहेत ते सर्व उधळून लावणं आणि जनतेच्या गरजांवरती आधारित पर्यावरण स्नेही विकास करणं हे कम्युनिस्ट पक्षाचं उद्दिष्ट आहे.
धर्मनिरपेक्षता आणि देशाची कंपोजिट कल्चर, साझा विरासत, संमिश्र संस्कृती मोडीत काढण्याचा, हल्ला करण्याचा एक मोठा प्रयत्न चाललेला आहे. या शहराची ओळख असलेल्या हजरत तुराबुल हक दर्गा याच्या उर्सामध्ये एक संवेदनशील अशा प्रकारचं वातावरण तयार करून हा उरूस बंद पाडण्याचा कारस्थान केलं जात आहे. भारतीय जनता पक्ष परभणी जिल्ह्याला एक लॅब बनवून पाहत आहे सामाजिक, आर्थिक, धार्मिक तणावाचं, आणि हे भारतीय कम्युनिस्ट पक्ष कदापि होऊ देणार नाही. याच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकरता आम्ही लढत आलेलो आहेत. मी अभिमानानं नमूद करेन की देशामध्ये राफेलपेक्षा मोठा घोटाळा असलेली पीक विमा योजना त्याचा भंडाफोड हा परभणी जिल्ह्यातूनच आमच्या किसान सभेनं केलेला आहे. ज्या ड्रायव्हर्सवरती हिट अँड रनच्या माध्यमातून जे एक अतर्क्य अशा प्रकारची शिक्षा लादलेली होती त्याचे प्रतिकाराचं आंदोलन हे देखील परभणीमधूनच कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकारानं सुरू झालं, हे मी या ठिकाणी अभिमानानं नमूद करू इच्छितो. या देशातील 18 पगड जाती धर्मातल्या शेतकऱ्यांना एकत्र घेऊन लढण्याची आमची परंपरा आहे. या ज्या किसान सभेचा मी सरचिटणीस आहे ती किसान सभा महात्मा फुलेंच्या जयंती दिनी 11 एप्रिल 1936 साली या देशातील शेतकऱ्याच्या पिळवणुकीविरुद्ध लढण्याकरता स्थापन झाली आणि याच विळावंबी चिन्हावर क्रांतिसिंह नाना पाटील हे बीड जिल्ह्यातून निवडून गेले आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या लढ्याला त्यांनी चालना दिली. जेव्हा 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 देशामध्ये लाल बावट्याची शक्ती दिल्लीमध्ये वाढलेली आहे तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांना काही चार सुविधा भेटलेल्या आहेत. क्रांतिसिंहांनी कर्जमुक्तीसाठी लढा केला. VP Singh सरकार हे कम्युनिस्ट पक्षाच्या खांद्यावरती होतं. त्या VP Singh सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, मंडल आयोगाच्या अंमलबजावणीला या ठिकाणी सुरुवात केली. त्याचबरोबर UPA 1मध्ये किमान आणि समान कार्यक्रम 60 डाव्या पक्षाच्या खासदारांच्या दबावामुळे सरकारला करावा लागला. त्यामुळं 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी, रोजगार हमीचा कायदा, वनाधिकार कायदा यासारखे अनेक प्रागतिक गोष्टी आम्ही करून घेऊ शकलो. हाच जनतेचा अजेंडा राबवणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
नमस्कार, IND news परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत कॉम्रेड राजेंद्र क्षीरसागर हे लोकसभेचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ परभणी लोकसभेसाठी कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर किंवा कुठल्या समस्येवरती ते हे निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार
सर. परभणी लोकसभेसाठी आपण कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढत आहात?
सगळ्यात पहिल्यांदा मी शेतकरी आंदोलनाचा प्रतिनिधी म्हणून या निवडणुकीमध्ये आहे आणि 20 वर्षापूर्वी मी ज्या गावात आंदोलन केलं होतं त्या शेतकऱ्यांनी माझं डिपॉझिट हे भरलेलं आहे.
अचानक मला बोलून घेतलं आणि 15 मिनिटात त्यांनी 20,000 दिले आणि त्यांनी डिपॉझिट भरलं. म्हणलं डिपॉझिटची रक्कम आम्ही भरतो आहे. मुंबईमधल्या कामगारांनी रसद पुरवलेली आहे. त्याच्यामुळं कामगार शेतकऱ्यांचा एक कार्यकर्ता ह्या नात्यानं कम्युनिस्ट पक्षातर्फे ही मी निवडणूक लढवत आहे. या देशातला शेतकरी हा सगळ्यात जास्त त्रस्त आहे. प्रस्थापित सरकारने शेतकऱ्याशी एक शत्रुभावपूर्ण व्यवहार हा या देशामध्ये चालवलेला आहे. जेव्हा कापसाचा भाव वाढलेला असतो तेव्हा परदेशा ऑस्ट्रेलियामधून कापसाच्या गाठी आणून 27 वर्षापर्यंत हा करार करून कापसाचे भाव पाडले जातात. जेव्हा कांदा निर्यात होण्याची शक्यता असते त्या कांदा निर्यातीवरती त्या ठिकाणी बंदी घातली जाते आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे मार्ग तोडले जातात. त्याच पद्धतीनं शेतकऱ्याचं पाणी देखील तोडलं जातं. म्हणजे हा परभणी जिल्हा, या परभणी जिल्ह्याची ओळख मराठवाड्याचा पंजाब आहे. धान्याचं कोठार म्हणून आम्ही ह्या परभणी जिल्हा शाळेत शिकलेलो आहे. परंतु आज या जिल्ह्याची ओळख शेतकरी आत्महत्यांमध्ये यवतमाळशी स्पर्धा करणारा जिल्हा आणि सिंचन घोटाळ्यांची शिक्षा भोगणारा जिल्हा हा आहे. कारण या जिल्ह्यातली 39% जमीन ही पाण्या कमांड एरियाखाली आहे. कालवे आहेत पण पाणी नाही. कालवे दुरुस्तीला सरकार पैसे देत नाही. हा आणि समृद्धीसारख्या महामार्गाकरता प्रति किलोमीटर 72 कोटी रुपये, शक्तिपीठसाठी एका किलोमीटरला 120 कोटी रुपये अशा प्रकारचा निधी कंत्राटदारांना वाटण्यासाठी दिला जातो. हे सरकार देशातली संवैधानिक व्यवस्था मोडीत काढायला निघालेलं आहे आणि इलेक्ट्रॉल बॉन्डच्या निकालातून सर्वोच्च न्यायालयाने हाच निष्कर्ष काढलेला आहे. आज आमच्या देशामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डसारख्या गोष्टींचा अवैधरित्या वापर करून त्या ठिकाणी पैसे घेऊन हप्ता वसुलीचा धंदा चालवल्यासारखं सत्ताधारी पक्षानं चालवलेला आहे आणि पैसे घेतले आणि या ठिकाणी कंत्राट समृद्धीमधल्या कंत्राटदारांना कंत्राटं दिली. ज्यांच्या अपघातामध्ये 23 कामगार मृत्युमुखी पडले शहापूरसारख्या ठिकाणी, त्यांनी 55 कोटी रुपये दिलेले आहेत. या देशातल्या औषध कंपन्यांकडून चंदा घेतला गेला, ज्यांची घातक औषधं देशातील जनतेच्या माथी मारून आरोग्यासाठी घेतले आहेत. इकडे समृद्धीसारख्या मार्गासाठी शक्तिपीठसाठी 86,000 कोटी रुपये आहेत, परंतु नांदेडसारख्या ठिकाणी औषधं मिळाली नाहीत म्हणून 34 बालकं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतात. हा जो काही या सत्ताधाऱ्यांचा कारस्थान व्यवहार आहे, त्यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहे. म्हणून MPSC करण्याकरता पुण्याला जातात. 1 लाखपेक्षा जास्त मुलं या लोकसभा मतदारसंघातली आहेत की जे 1000 कोटी रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन पुण्याच्या अर्थव्यवस्थेत त्यामध्ये टाकलं जातं. मग या ठिकाणी जे काही रोजगार देण्याकरता संधी ज्या आहेत त्या उपलब्ध होऊ शकत नाही. हजिरा गॅस प्रकल्पची संधी होऊ शकते. देशातलं सर्वात महाग डिझेल आणि पेट्रोल या परभणी जिल्ह्यात विकलं जातं, ज्याच्याबद्दल कदापिही एक शब्दानंही संसदेमध्ये ज्या प्रतिनिधींनी तोंड उघडलेलं नाही ते आमचा कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी ऑइल डेपो असेल, गॅस बॉटलिंग प्लांट असेल किंवा बंद पडलेला मोसिकॉल प्रकल्प NDDBच्या माध्यमातून सुरू करण्याची गोष्ट असेल, फूड पार्क ची गोष्ट असेल किंवा टेक्स्टाईल हबची गोष्ट असेल, या अनेक प्रकारचे उद्योग या ठिकाणी निर्माण करणं शक्य आहे. परंतु त्या उद्योगासाठीचं जी पायाभूत रणनीती आणि सुविधा द्यायला पाहिजे. अहो, नॅशनल ग्रीडला जोडणारा 142 kVचा प्रकल्प सेलू तालुक्यामध्ये मंजूर असताना या ठिकाणी झालेला नाही आहे. त्याच्यामुळे जर नॅशनल ग्रीडमधून वीज उपलब्ध होणं, शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध होणं हे देखील काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. या देशातला संसदेशी शेतकऱ्याचं जीवन मरण निगडीत आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाची MSPची किंमत संसदेमध्ये ठरते. शेतीमाल आयात निर्यात धोरण संसदेमध्ये त्या ठिकाणी ठरतं आहे. खताची किंमत तिथं ठरते आहे. शेती उत्पादनावर GST त्या ठिकाणी लावला जातोय. या त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत असलेल्या प्रश्नांसाठी एक प्रागतिक भूमिका घेऊन बदल करणं, अर्थात परभणी जिल्ह्याला मराठवाड्याचा पंजाब हे स्थान मिळवून देणं, यासाठीचा विकासाचा अजेंडा राबवणं ही आमची पहिली जबाबदारी आहे. म्हणून MPSC करण्याकरता पुण्याला जातात. 1 लाखपेक्षा जास्त मुलं या लोकसभा मतदारसंघातली आहेत की जे 1000 कोटी रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन पुण्याच्या अर्थव्यवस्थेत त्यामध्ये टाकलं जातं. मग या ठिकाणी जे काही रोजगार देण्याकरता संधी ज्या आहेत त्या उपलब्ध होऊ शकत नाही. हजिरा गॅस प्रकल्पची संधी होऊ शकते. देशातलं सर्वात महाग डिझेल आणि पेट्रोल या परभणी जिल्ह्यात विकलं जातं, ज्याच्याबद्दल कदापिही एक शब्दानंही संसदेमध्ये ज्या प्रतिनिधींनी तोंड उघडलेलं नाही ते आमचा कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी ऑइल डेपो असेल, गॅस बॉटलिंग प्लांट असेल किंवा बंद पडलेला मोसिकॉल प्रकल्प NDDBच्या माध्यमातून सुरू करण्याची गोष्ट असेल, फूड पार्क ची गोष्ट असेल किंवा टेक्स्टाईल हबची गोष्ट असेल, या अनेक प्रकारचे उद्योग या ठिकाणी निर्माण करणं शक्य आहे. परंतु त्या उद्योगासाठीचं जी पायाभूत रणनीती आणि सुविधा द्यायला पाहिजे. अहो, नॅशनल ग्रीडला जोडणारा 142 kVचा प्रकल्प सेलू तालुक्यामध्ये मंजूर असताना या ठिकाणी झालेला नाही आहे. त्याच्यामुळे जर नॅशनल ग्रीडमधून वीज उपलब्ध होणं, शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध होणं हे देखील काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. या देशातला संसदेशी शेतकऱ्याचं जीवन मरण निगडीत आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाची MSPची किंमत संसदेमध्ये ठरते. शेतीमाल आयात निर्यात धोरण संसदेमध्ये त्या ठिकाणी ठरतं आहे. खताची किंमत तिथं ठरते आहे. शेती उत्पादनावर GST त्या ठिकाणी लावला जातोय. या त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत असलेल्या प्रश्नांसाठी एक प्रागतिक भूमिका घेऊन बदल करणं, अर्थ परभणी जिल्ह्याला मराठवाड्याचा पंजाब हे स्थान मिळवून देणं, यासाठीचा विकासाचा अजेंडा राबवणं ही आमची पहिली जबाबदारी आहे.